बांगलादेशमध्ये हिंदू धर्मियांवर झालेल्या अत्याचाराविरोधात जळगाव जिल्हा बंदच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या सकल हिंदू समाजाचा निषेध मोर्चाला गालबोट लागलं. मोर्चात काही तरुणांकडून दुचाकीच्या शोरूमवर दगडफेक करण्यात आली. या दगडफेकीच्या घटनेनंतर पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. या घटनेनंतर काही काळात तणावाचं वातावरण होतं. सदर घटनेमुळे परिसरात पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. बांगलादेश येथे अल्पसंख्याक असलेल्या हिंदू समाजावर होत असलेल्या अत्याचाराच्या विरोधात नंदुरबार शहर बंदची हाक देण्यात आली. या अनुषंगाने नंदुरबार शहरात कडकडीत बंद असून सकल हिंदू समाजाच्या वतीने जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात मोठ्या संख्येने हिंदू समाज बांधव सहभागी झाले. बांगलादेशच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत शहरातील मुख्य चौकातून हा मोर्चा निघाला. बांगलादेशात झालेल्या हिंसाचाराचे पडसाद अमरावतीतही उमटले. हिंदूंवर आणि धार्मिक स्थळांवर होत असलेल्या अत्याचाराचा निषेध करण्यासाठी भाजपा खासदार अनिल बोंडे यांच्या नेतृत्वाखाली हिंदू आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान वरुड शहरात काही काळासाठी बंद पाळण्यात आला. अमरावती तहसील कार्यालयापर्यंत हा आक्रोश मोर्चा काढण्यात आला. बांगलादेशी हिंदू बांधवांच्या सद्यस्थितीत निषेधार्थ चांदवड बंदचे आवाहन करण्यात आलं. हिंदू समाज संघटनेतर्फे हे आवाहन करण्यात आलं. चांदवडमधील व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवत बंदला पाठिंबा दर्शवला. सकल हिंदू समाजाच्या वतीने बाईक रॅली काढत पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. यावेळेस भारत माता की जय आणि बांगलादेशात हिंदूंचं संरक्षण झालंच पाहिजे अशी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. इचलकरंजी शहरामध्ये समस्त हिंदू बांधवांच्या वतीने शुक्रवारी बंद पुकारण्यात आला. बांगलादेश येथे हिंदूंवर अत्याचार आणि मंदिरांवर झालेलं अतिक्रमण या प्रकरणी इचलकरंजी शहर बंदची हाक देण्यात आली. या बंदला इचलकरंजी शहरवासियांनी मोठा प्रतिसाद दिलाय. मित्रानेच मैत्रिणीचे अश्लील फोटो समाज माध्यमांवर व्हायरल करण्याची घटना पुण्यात घडली. 3 पैकी एका पीडित विद्यार्थिनीच्या आईने या प्रकरणी पोलिसात तक्रार दिली. हा सगळा प्रकार 16 जून ते 30 जुलै दरम्यान पुण्यातील हडपसर परिसरातील एका नामांकित शाळेत घडला. पीडित विद्यार्थिनीला आणि ताब्यात घेतलेल्या 2 विद्यार्थी इयत्ता 10वीत शिकत असून एकाच वर्गात आहेत. ताब्यात घेतलेला एक जण हा शाळा सोडून गेला असला तरी सुद्धा इतर मित्रांच्या संपर्कात असल्याची माहिती मिळते. मालेगाव विधानसभा बाह्य मतदार यादीची तपासणी केली असता गंभीर बाब समोर आली. या मतदारसंघात एकाच व्यक्तीचं नाव, फोटो असे अनेक ठिकाणी म्हणजेच 2 ते 4 ठिकाणी आढळून आले. त्यामुळे बोगस मतदानाची शक्यता असल्यानं या संदर्भात 12 बलुतेदार मित्रमंडळानं तहसील कार्यालयावर मोर्चा काढून निवेदन दिले.
सावित्रीबाई फुले Pune विद्यापीठ आणि महाविद्यालयीन अध्यापक संघटनेनं विद्यापीठात भव्य मोर्चा काढला. प्रलंबित मागण्या मान्य झाल्या नाहीत तर राज्यातील परीक्षांवर बहिष्कार टाकू असा इशारा प्राध्यापक महासंघाने दिला. येत्या निवडणूक काळातही प्राध्यापक आक्रमक होतील आणि जनतेच्या दरबारात जाऊन आमदारांविरोधात प्रचार करतील असा इशारा देण्यात आला. त्यामुळे सरकारने मागण्यांकडे लक्ष द्यावं अशी विनंती करण्यात आली. कोलकाता अत्याचार प्रकरणाविरोधात संगमनेर येथे विद्यार्थ्यांनी प्रांताधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. बलात्कार आणि क्रूर हत्येचा विद्यार्थ्यांनी निषेध नोंदवला. घटनेचा तपास जलद गतीने पूर्ण करून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळेस प्रशिक्षणार्थी डॉक्टर मुलींनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. कोलकाता अत्याचार आणि हत्येप्रकरणी ठिकठिकाणी आंदोलनं सुरू आहेत. इंडियन मेडिकल असोसिएशननं देखील याबाबत आक्रमक पवित्रा घेतला. गोंदिया येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टरांनी काळ्या फिती लावून आंदोलन केलं. हे प्रकरण जलदगती न्यायालयात चालवून आरोपींना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलक डॉक्टरांनी केली. तर कर्तव्यावर असताना महिला डॉक्टरांना सुविधा आणि सुरक्षा देखील पुरवाव्या अशी मागणी यावेळेस आंदोलकांनी केली आहे. धुळ्यात लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या महिलांनी बँक आणि टपाल कार्यालयात केली होती सलग 3 दिवस गर्दी. सलग 3 दिवस सुट्टी आल्यामुळे पैसे काढण्यासाठी महिला गर्दी करत आहेत, तर काही महिलांनी पैसे सरकार काढून घेणार नाही ना या भीतीपोटी पैसे काढण्यासाठी गर्दी करत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पहिला हप्ता 2 दिवसांपूर्वी महिलांच्या बँक खात्यात जमा झाला असून सलग बँकांना सुट्ट्या असल्याने ग्रामीण भागातील पैसे काढून घेण्यासाठी महिलांची मोठी गर्दी झाली. डहाणू कासा येथील बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेबाहेर 500 पेक्षा जास्त महिलांनी सकाळपासून रांगेत उभं राहून पैसे काढून घेण्यासाठी गर्दी केली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिलेल्या जालन्यातील राष्ट्रवादी महिला आघाडीच्या वतीनं रक्षाबंधन साजरा करण्यात आला. अजित पवार यांचे आभार मानून 500च्या वर लाडक्या बहिणींनी राख्या पाठवण्यासाठी जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्याकडे सुपूर्द केल्या. श्रावण महिना सुरू होताच कावड काढण्याला शिवभक्त उत्सुक असतात. त्याचप्रमाणे शेलू बाजार परिसरातून वेगवेगळ्या कावड निघत असतात. दरवर्षीप्रमाणे यावेळेस महिलांनी पुढाकार घेऊन कावड यात्रेचं आयोजन केलं. यंदा जिल्ह्यात पहिल्यांदाच महिलांनी कावड यात्रा काढली. शेलू बाजार येथील सतीआई आणि प्राचीन महादेव मंदिर येथे दर्शन घेऊन कावड यात्रेला सुरुवात झाली. कावड यात्रेत शेलू बाजारसह परिसरातील ग्रामीण भागातील महिला उत्स्फूर्तपणे सहभागी झाल्या होत्या. तांब्याचे भरणे बांधून वेगवेगळ्या रंगीबेरंगी फुलांनी कावड सजवण्यात आली.
सिंदखेड राजा ते शेगाव हा भक्तिमार्ग तयार करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतलाय. तो भक्तिमार्ग रद्द व्हावा यासाठी असंख्य शेतकऱ्यांनी पैनगंगा नदीत जलसमाधी आंदोलन सुरू केलं. भक्तिमार्ग व्हावा ही मागणी नसताना शासनाने भक्तिमार्ग करण्याचा निर्णय घेतल्याच्या निषेधार्थ जिल्ह्यातील असंख्य शेतकरी अनेक दिवसांपासून विविध आंदोलनं करतायत. यावेळेस सरकारविरोधी घोषणाबाजीही करण्यात आली. इस्रोचं छोटं क्षेपणास्त्र अवकाशात झेपावलंय. श्रीहरिकोटा येथून शुक्रवारी प्रक्षेपण झालेलं आहे. या क्षेपणास्त्रामध्ये भविष्यातील तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. या सॅटेलाइटचं वजन 175 किलो इतकं आहे. श्रीहरिकोटा येथील प्रक्षेपण केंद्रामधून EOS-8 आणि SR-0चं प्रक्षेपण झालेलं आहे. 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्काराची शुक्रवारी घोषणा करण्यात आली. राष्ट्रीय पुरस्कारांवर मराठी कलाकृतींनी विजेत्यांच्या यादीत आपले छाप सोडलेली आहे. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार वाळवीला देण्यात आलेला आहे. त्याशिवाय सचिन सूर्यवंशी दिग्दर्शित वारसा या मराठी चित्रपटाला सर्वोत्तम कला सांस्कृतिक चित्रपट पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. ज्येष्ठ पत्रकार सिने अभ्यासक अशोक राणे यांच्या मुंबईतील गिरण्यांवर माहितीपटाला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला आहे.
लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील